हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज रविवारचा दिवस आणि मी माझी कामं सर्व उरकून घेतली, मशीनला कपडे लावून घेतले, फरशी झाली पुसून, घरातलं सर्व आवरून झालं. आता देवपूजा बाकी आहे. आणि आज मी पराठे, आलू पराठे आणि एक भाकर, एखादी भाकर म्हणजे जेवणासोबत बाबांना लागते म्हणून आलू पराठे, भाकर आणि भाजी पातळ बटाट्याचीच म्हणून घेणार आहे आणि दही वगैरे असं मेनू असणार आहे. तर मी भाजी तर करून घेतलेली आहे, ते ठेवले सर्व, फक्त आता पराठे करायचे बाकी राहिले. त्याच्या आधी मी देवपूजा करून घेणार आहे. चला मग देवपूजा करते आणि बोलते तुमच्याशी नंतर. देवपूजा पण झालेली आहे आणि मी काय काय तयारी केली तुम्हाला दाखवते. बटाट्याची भाजी करून घेतली, करून ठेवले बॅटर पराठे करायला. तर मी गरमागरम पराठे बनवायला घेतले आणि बाबा, आजवी आणि विशू खायला बसले. पटकन पराठे बनवून घेते मी. ए, बघू दे ना, जाऊ दे दिदू, जेवता जेवता खाऊ दे. तू पराठा खाल्ला का? खा बरं, कसं झालं मला सांग. पराठा नाही दिशू, पराठा कसा झाला? आता तुझी चपाती कशी झाली? खाऊन दाखव एक घास, सर्व जणांसोबत खाऊन दाखव. तर मी जेवायला आता बसणार आहे. तर इथं घेतले आहे दही, बटाट्याची भाजी, भाकर आणि पराठा केला मी. दहीसोबत पराठे खूप छान लागतात.
तर मी आज ना सकाळी सर्व कामं करून घेतली, लादी पुसून, बाथरूम, परत मशीनला पण कपडे लावून दिले ते आणि माझं सर्व स्वयंपाकाचं पण अर्धं करून ठेवलेलं मी. आणि निम्मे पटापट आज संडेचा दिवस पण पटकन मी बाकीची कामं आवरून घेतली पटापट. आणि आज तर खूप सारे कपडे होते, माझं पण जॅकेट्स वगैरे टाकायचं होतं, आद्विकचे, दिशूचे कपडे होते स्कूलचे, बरेचसे कपडे होते, म्हणून मग सकाळी लवकरच मी लावून दिलं. आणि माझं काल रात्रीच मी शूज वगैरे, माझे शूज पण मी ट्रिपला गेली ना त्याच्यानंतर मग मी ते वॉश पण नव्हते केले आणि मग तसेच 2-3 म्हटलं थोडे दिवस मध्ये वापरून घेतले मी स्कूलमध्ये, जरा मध्ये थंडी पण होती मग तेच घातलेले आणि मग काल वॉश केले. आणि मला ना माझ्या वस्तू स्वच्छ लागतात, टापटीप व्यवस्थित ठेवल्या लागतात, अजिबात मला खराब चालत.
तर आता संक्रांत आहे, उद्या भोगी आहे आणि परवा संक्रांत, संक्रांतीला आपल्याला आद्विकला सायकल घ्यायची आहे. तर आपण आता गल्ल्यामध्ये किती पैसे साचले ना, तर त्यांनी सायकल घ्यायची होती म्हणून तो गल्ल्यात पैसे टाकत होता आणि त्यांनी आता किती पैसे जमवले तर ते आपण आता मोजू. तर गल्ला फोडू पहिल्यांदा, तर किती झाले ते, आणि मग आपल्याला आपलं सायकल पण बघायची आहे, तर बघून ठेवावं लागेल.
मम्मी त्याला गरम करायला लागेल ना.
खाली बस, हात नका लावू.
खाली बस.
आणायला पण पैसे.
तुझा आवाज येईल. तसं का दाबते त्याला?
आता नवीन गल्ला आणावं लागेल.
माझ्यासाठी.
माझ्यासाठी.
काय त्याच्यात कळलंच नाही.
जवळ व्हिडिओ दाखवा पण.
हो.
उलट कर, बॅक कर. असं राहा, असं आतून. तर आता पैसे काढले आपण, आता मोजू. आता 20चे पहिले किती नोट आहे त्या बाजू काढू आपण. 100 100 देते हा, एक एका करे.
1, 2, 3, 4, 5, पण 1,500. तर आधीचे पैसे साचले आहे 1,500, 1,500 रुपये साचलेले आहे. आणि हे थोडेसे उरले वरती, तर ते राहू देऊ वरच्यावर. तर त्याच्यामध्ये मग आपल्याला हा सायकल आहे ती 2,000पर्यंत, म्हणजे 500 रुपये टाकावे लागतील. ठीक आहे, पण एवढे साचले, 1,500 साचले. तर बघू आता परवाच्या दिवशी, अजून 2 दिवस आहे. आणि मग आपण आम्हाला सायकल अद्विकच्या गल्ल्यातून सायकल आणायची आता. तर चला, तर मी सर्व पैसे लावून घेते मी आणि ठेवते एका ह्याच्यात 50 50च्या वेगळ्या.
1, 2, 3, 4, 5,
पण 1,500. तर आधीचे पैसे साचले आहे 1,500, 1,500 रुपये साचलेले आहे. आणि हे थोडेसे उरले वरती, तर ते राहू देऊ वरच्यावर. तर त्याच्यामध्ये मग आपल्याला हा सायकल आहे ती 2,000पर्यंत, म्हणजे 500 रुपये टाकावे लागतील. ठीक आहे, पण एवढे साचले, 1,500 साचले. तर बघू आता परवाच्या दिवशी, अजून 2 दिवस आहे. आणि मग आपण आम्हाला सायकल अद्विकच्या गल्ल्यातून सायकल आणायची आता. तर चला, तर मी सर्व पैसे लावून घेते मी आणि ठेवते एका ह्याच्यात 50 50च्या वेगळ्या.
1, 5, 5,
काय करते?
अद्विकचे पैसे काउंट केले तर 1,500 निघाले. तर आता बघू संक्रांतीच्या दिवशी त्याला सायकल घ्यायला जाऊ मी आणि त्याचे पैसे त्याच्यामध्ये टाकणार आहे. चला मग बोलते नंतर. ना हे घेतलं बाजरीचं पीठ दळायला घेतलं आणि उद्या भोगीची भाजी आणायची आहे, तर मिक्स भाज्या पण आणायच्या आहे आणि सायकल बघणार आहे, सायकल कशी आहे काय आहे ते बघून येणार, कारण की मग संक्रांतीच्या दिवशी आम्हाला सोपं पडेल. आता फक्त बघून घेतो कुठं काय किती प्राईस वगैरे कसं काय आहे, तर ते बघून येतो. चला मग मी दळण पण घेते, 2 किलो बाजरी घेतली आहे. चला जाऊन येते आणि बोलते नंतर.
हे कसं?
आ?
सेम असंच राहील गिअरमध्ये गाडी. सेम असंच राहील गिअरमध्ये गाडी.
हे
नॉट गिअर ते मॉडेल
कसे?
गिअर सेम हाईट होतं.
फॅमिली दिलं की जमतं, फॅमिली दिलं की चालवतो.
ती थोडी मोठी का याच्यापेक्षा?
ही 20 इंची, ती 16 इंची.
खुश का? खुश का? बघ मोठं नंतर, ह्या मोठ्या सायकल नंतर है ना, दिशूला नंतर, दिशूला है ना. आदूची फर्स्ट सायकल. <laughs> खुश का मग? तर तुम्ही पाहिलं, सायकल बुक केली आम्ही, संक्रांतीला आणणार आहे. आणि मी येताना भोगीची भाजी पण घेऊन आले, तुम्हाला दाखवते. भाज्या आहे या सर्व भोगीच्या, आता मी सर्व साफ करून ठेवते. तर पटकन साफ करून उद्यासाठी ठेवून देते मी. तर आता काय करणार आहे आम्ही, बाहेरच जेवण करणार आहे. तर बाबांना उमेश गेले बाबाला सोडवायला, अद्विक आणि बाबा पुढे गेले. आता आम्ही पण आता तयारी करते पटकन आणि मग जातो बाहेर. आणि चला मग बोलते नंतर ती जेवण आल्यानंतर तुमच्याशी. साधे पी तू आपला खा आता तोपर्यंत हळूहळू खा. आम्ही पनीर स्टार्टरमध्ये पनीर चिली मागवली आहे, तर सर्व करते मी. व्हाईट आल्यावर व्हाईट थोडे नको
हा.
केली ना, आता घेऊन येणार. चला मग आजचा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतो.
हा नाही तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी काळजी घ्या. Bye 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 bye.